मॅट क्रमांक एक वरती एक जण कोचिंग करा कोचेस.
चला एकोणऐंशी किलो पैलवान, पैलवान आलेले. चला
गुणफलक चार सहा.
महेश कुंभार हातवर करा पैलवान, मुंबई शहरचा पैलवान. निळ्या कास्टमध्ये आहे संदीप लटके, अहिल्यानगरचा पैलवान. चालू कुस्तीनंतर विवेक शेडगे बीड लाल कास्टूम,
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय साईराज नलावडे नांदेड लाल कास्टोमध्ये, विशाल फिरंगे कोल्हापूर निळ्या कास्टोमध्ये.
आकाश देशमुख लातूर निळा कास्टूम.
हा, आता ही कुस्ती लावण्यासाठी पंच एक मिनिट कुस्ती थांबवा. ही कुस्ती लावण्यासाठी बाळासाहेब
बाप रे बाप, शाबाश.
गांगर्डे चेअरमन, नवनाथ आंबेकर, अनिल पांडोळे, बाबादाजी गांगर्डे आणि विशाल शेट्टी कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये जायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल सोळ सातारा विजयी.
सचिन धांडे आपण ही कुस्ती लावण्यासाठी जायचं आहे.
साईराज नलावडे नांदेड पहिला पुकार.
ॲडव्होकेट अविनाशजी मते आपण ही कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये जायचं आहे.
विशाल फिरंगे कोल्हापूर पहिला पुकार.
प्रथम नगराध्यक्ष
साईराज हातवरती करायचा आहे आणि विशाल हातवरती करायचा.
नामदेव देवा राऊत आलेले आहेत. सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत. त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. कुस्तीची एकदा पैलवानाची नावं पुकारा. पाहुण्यांच्या शुभ हस्ते मॅट क्रमांक दोन वरती
महेश कुंभार लाल कास्टूममध्ये, संदीप लटके निळ्या कास्टूममध्ये. एकोणऐंशी किलो.
जीरो दो से आगे चलती हुई कुश्ती,
रणहलगीच्या तालासुरामध्ये
लाल जीरो और ब्लू दो.
सगळ्या पाहुण्यांचा सन्मान झाला आणि पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात झालेली. मॅट क्रमांक दोन वरती
बहुत अच्छे, बहुत अच्छे.
आदरणीय पप्पूजी मोढळे यांचं आगमन झालंय, मनपूर्वक स्वागत.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक वरती एक वरती तयार राहायचं रोहित सिरसाट वाशिम लाल कास्टोम, राकेश गुन्हा सावंत छत्रपती संभाजीनगर निळा कास्टोम.
मॅट क्रमांक दोन वर चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे. विवेक शेडगे बीड लाल कास्टूम, आकाश देशमुख लातूर निळा कास्टूम तयार.
जीरो चार से आगे बढ़ती हुई कुश्ती, रत्नागिरी जीरो, छत्रपति संभाजीनगर चार.
माती आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी हा माती आखाड्यावरती आता कुस्ती लावण्यासाठी पाहुणे म्हणून आत येतील महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड, हा प्रसिद्ध पैलवान बप्पाजी धांडे, तसेच उद्योजक दत्तात्रय गलांडे अप्पा, प्राध्यापक शिवाजी धांडे आणि सुदाम सेठ निकम, आपण शहाजी तात्या नलावडे, आपण सगळेजण माती आखाड्यावरती आता कुस्ती लावण्यासाठी जायचं आहे.
केशव परिवाले.
अंकुशराव दळवी चेअरमन साहेब आपण आत या. पैलवान दादासाहेब सपकाळ.
धमाल सर मॅट क्रमांक दोन कडे यावं.
चालू कुस्तीनंतर सुभाष ब्राह्मणे छत्रपती संभाजीनगर, शंकर माने पिंपरी चिंचवड.
गुणफलक एक झिरो.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचं.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती तयार राहायचंय.
बहुत बढ़िया पहलवान.
रोहित सिरसाट वाशिम लाल कास्टमध्ये या. राकेश गुणवंत छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टमध्ये या.
अखाड़ा क्रमांक चार पर जीरो छह से आगे बढ़ती हुई कुश्ती. रत्नागिरी जीरो, छत्रपति संभाजीनगर छह. सुभाष ब्राह्मणे छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, शंकर माने पिंपरी चिंचवड नीली पट्टी. पहलवान तैयार रहे.
माती नंबर एक आखाड्यावरती दिलख्याचा श्वास रोखून लावणारी धडार लावणारी कुस्ती या ठिकाणी होत आहे. तिचा प्रारंभ अगदी दोन मिनिटांमध्ये होईल. चला सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण आसनस्थ व्हावा आणि पुढील नियोजन.
तीस सेकंदाची विश्रांती. मध्यंतर स्कोर आहे एक झिरो.
अभी भी स्कोर जीरो छह.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद यांच्या मान्यतेने कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार रोहित दादा पवार मित्र मंडळ कर्जत जामखेड, अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ कर्जत तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने आयोजित महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस या धाकट्या पंढरीमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत.
एक मिनट छब्बीस सेकंड बाकी.
आदरणीय पिंटू काका लांगोरे युवा नेते या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचंही मनस्वी मनपूर्वक स्वागत. कर्जत तालुक्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी नोंद व्हावी असा हा क्षण, अशी ही स्पर्धा. इतकं मोठं संयोजन करून सुद्धा साधा पासपोर्ट फोटो सुद्धा कुठं न लावणारी किमया साधण्याचं काम आदरणीय आमदार रोहितदादा पवार यांनी केलेलं आहे. चार गॅलऱ्या
ओ zero seven Ratnagiri zero, Chhatrapati Sambhajinagar seven.
आजपर्यंतचे सुवर्णपदक विजेते महाराष्ट्र केसरी यांची छबी, प्रवेशद्वाराच्या समोर बलदेवता शक्तिदेवता बजरंग बली आणि या बाजूला सावळा पांडुरंग विठुराया, एक आगळं वेगळं स्वरूप या स्पर्धेला आलेलं आहे.
Challenge आलं सर.
पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हॅलो हॅलो महाराष्ट्र केसरी गटातील माती आखाडा क्रमांक एक वर आता कुस्ती लागणार आहे. प्रशांत जगताप अकोला लालफीत आणि अनिकेत मांगडे पुणे जिल्हा निळेफीत अशी कुस्ती लागणार आहे.
Challenge lost against one.
आणि ही कुस्ती झाल्यानंतर एकोणऐंशी किलो वजन गटातील स्पर्धकांना पुकार दिलेला आहे.
सोलह सेकंड बाकी. जीरो नौ से आगे बढ़ती हुई कुश्ती और ये समाप्ति की घोषणा और नहीं अभी,
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केले संदीप लटके हे विजयी. चला पुढची कुस्ती
और ये समाप्त.
विवेक शेडगे बीड लाल कास्टोमध्ये या, आकाश देशमुख लातूर निळ्या कास्टोमध्ये या.
और इस कुश्ती में छत्रपति संभाजीनगर के केशव परिवाले ये पहलवान विजयी. अभिनंदन पहलवान.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय
प्रशांत जगताप अकोला लालफीत
रोहित सिरसाट वाशिम लाल कास्टोम,
आणि अनिकेत मांगडे पुणे जिल्हा निळेफीत.
राकेश गुण.